बाबानगर येथील कल्याणकर कोचिंग क्लासेसमध्ये सोमवारी सैनिक सेवा मार्गदर्शन व अनुभव या विषयावर व्याख्यान कार्यक्रम पार पडला. मातृभूमी प्रतिष्ठान नांदेड आणि कल्याणकर कोचिंग क्लासेस नांदेड यांच्या संयुक्त विद्यमाने या व्याख्यान कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी नागपूरच्या सेवानिवृत्त फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे यांनी सैनिकी सेवा मार्गदर्शन व अनुभव या विषयावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. कार्यक्रमाला अनुजा डोईफोडे, दीपा बियानी, मातृभूमी प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर नागेश कल्याणकर, उपाध्यक्ष रमेश मेघदे, सचिव विक्रांत खेडकर, सहसचिव सुधाकर बंडेवार, कोषाध्यक्ष अशोक जोशी, कॅप्टन प्रकाश कस्तुरे, गणेश जगताप, रागिनी जोशी यांच्यासह प्रतिष्ठानचे सदस्य आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी सेवानिवृत्त फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे यांनी सैनिक सेवाबाबत मार्गदर्शन करून स्वतःचे अनुभव सांगितले.
आभार व्यक्त करतो. आता आभार व्यक्त केलेला आहे आणि आमचे आदरणीय
मातृभूमी प्रतिष्ठान आणि Kalyankar Classes यांनी मिळून हा कार्यक्रम इथे घेतला होता. मी नागपूरहून आली आहे. मी फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे, प्रहार समाज जागृती संस्थेची सचिव आहे आणि मी इथे मार्गदर्शन करायला आली होती कल्याणकर क्लासेसच्या मुला मुलींना सैन्याविषयी आणि एकंदर की यांचं आयुष्याकडे बघायचा दृष्टिकोन कसा असावा आणि कसं हे लोक आपल्या देशासाठी काम करू शकतात ह्याच्यासाठी. खूप छान वाटलं मुलांशी बोलून. खूप मोटिवेटेड आणि खूप छान मुलं आहेत, विद्वान मुलं आहेत.
मातृभूमी प्रतिष्ठान नांदेडच्या माध्यमातून आम्ही दरवर्षी असे उपक्रम राबवत असतो, ज्या योगे मुलांना देशभक्ती जागृती पण होते आणि एक वेगळा दृष्टिकोन देशभक्तीचा आणि सैन्यात जाण्याचा, मग ते आर्मी असो, नेव्ही असो किंवा एअरफोर्स असो, त्या अनुषंगानेच आम्ही आज फ्लाईट लेफ्टनंट शिवाली देशपांडे मॅडमला आमंत्रित केलं होतं आणि आजचं जे उद्बोधन होतं आणि आजचं जे मार्गदर्शन होतं त्यातून नक्कीच मुलांना प्रेरणा मिळेल आणि भविष्यात नांदेडमधून सुद्धा आर्मीमध्ये, नेव्हीमध्ये आणि एअरफोर्समध्ये मुलं जातील अशी आम्ही आमच्या प्रतिष्ठानतर्फे अपेक्षा करतो.